खंडणी विरोधी पथकाने टेलिकॉल सेंटर आणि सिमकार्ड फसवणूक प्रकरणाचा पर्दाफाश. खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहराने मोबाईल ॲपद्वारे कर्ज घेतलेल्या व्यक्तींना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास देणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे. तसेच ग्राहकांच्या नावाने सिमकार्ड काढून फसवणूक करणाऱ्या VI कंपनीच्या प्रतिनिधीला अटक करण्यात आली आहे. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 632/2024, भारतीय दंडविधान कलम 504, 506, 509, 420, 34 याप्रमाणे दिनांक 2/7/2024 रोजी दाखल करण्यात आला होता. फिर्यादीला विविध मोबाईल नंबरवरून कॉल करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जात होती. तसेच अश्लील भाषेतून बोलावून त्याला त्रास दिला जात होता. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी मंगेश हरेश सुतारे, वयवर्ष 33, धंदा मासेमारी, अंधेरी, मुंबई येथे राहणार, याला बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मोबाईल नंबर कधीही घेतला नसल्याचे सांगितले. या प्रकरणी wireless connect mini stores, Andheri पश्चिम येथील VI कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकधारी दुबे, वय वर्ष 33, राहणार विरार, याला चौकशी केली असता त्याने ग्राहकांच्या नावाने सिमकार्ड काढून टेलिकॉल सेंटरला दिल्याचे सांगितले. त्यानुसार loan recovery telecall centre, citizen capital, Bhayandar येथे छापा टाकून कॉल सेंटरचे मालक शुभम कालीचरण ओझा, वयवर्ष 29, मीरा रोड आणि टेलिकॉलर अमित मंगला पाठक, वयवर्ष 33, राहणार मालाड पश्चिम, मुंबई यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींना फिर्यादीला कोणतेही कर्ज घेतले नसतानाही त्रास दिला. आरोपींकडून कम्प्युटरमधील 4 SSD hard disk, एक GSM gateway, एक TP link कंपनीचा 24 पोर्ट स्विच, एक राऊटर, तीन मोबाईल असा एकूण 77,300 रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, गुन्हा शाखा, ठाणे शहर हे करत आहेत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील व्यक्तींकडून त्रास दिला जात असल्यास संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी.
जुलै 2024 रोजी आपल्याकडे कंप्लेंट दाखल झाले. अँटी एक्स्टॉर्शन सेल, गुन्हे शाखा, ठाणे इथे एक कंप्लेनंट आहे. त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ आणि अश्लील भाषेमध्ये बोलला, अननोन फोनवरून एका व्यक्तीनं शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे सिनियर PI Maloji Shinde साहेब, क्राईम PI Vanita Patil madam, API Tarmale साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला 632/24, 504, 506, 509, 420 याच्यामध्ये. आणि त्या अनुषंगानं तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका एजंटकडून इश्यू झालेला आहे. राहुल दुबे नावाचा व्होडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्यांच्याकडून सिम इश्यू झालेला आहे. त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ओरिजिनल कस्टमरच्या नावे दुसरं बोगस सिम काढून असे 25 सिम जवळजवळ त्यांनी सिटीजन कॅपिटल भाईंदर इथली एक संस्था आहे त्यांना त्यांनी ते 25 सिम प्रोव्हाइड केलेले आहेत आणि ते बोगस सिम आहेत. त्यानंतर आपण सिटीजन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा कर्मचारी आहे त्याला यामध्ये अरेस्ट केलं आणि शुभम ओझा नावाचा त्याचा सिटीजन फायनान्सचा मालक आहे त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं. तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीजन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात. त्याच्यामध्ये slice finance, Kotak bank, IDFC first या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून हे आउटसोर्सिंग करून सिटीजन कॅपिटल हे काम करत होती आणि याच्यामध्ये यांनी व्होडाफोन इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीजन कॅपिटलने, परंतु त्यांची रिक्वेस्ट अमान्य झाली होती. त्यामुळे यांनी ह्या एजंटला राहुल दुबेला कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडून बोगस बोगस 25 सिम त्यांनी इश्यू करून घेतले आणि हे बोगस सिम असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रँडमली त्या डेटामध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा, त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अश्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे. अतिशय चांगला तपास याच्यामध्ये करून आपण याच्यामध्ये सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि आता पुढे याच्यामध्ये ह्या ज्या फायनान्स कंपनी आहे त्यांनी जो डेटा शेअर केलेला आहे याच्या अनुषंगानं लीगल आम्ही माहिती घेत आहोत की अशा पद्धतीनं डेटा शेअरिंग अलाव आहे नाही आहे आणि कुठला कुठला डेटा शेअर करणं अपेक्षित आहे. तर याच्यामध्ये पुढे तपास चालू राहील आणि तशा पद्धतीनं माहिती येईल, आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात.